श्री Gurudev Datta. करणी बाधा कशी ओळखावी? अचानक आयुष्यात सगळं बिघडायला लागलंय असं वाटतंय का? शरीर अस्वस्थ, कामं बिघडत आहेत, घरात वाद विवाद वाढलेत आणि काही कळेना, काय चुकतंय का? शक्यता आहे ही करणी बाधा असू शकते. आज आपण जाणून घेणार आहोत करणी बाधा कशी ओळखावी, तिचे लक्षण काय असतात आणि काय काळजी घ्यावी. नमस्कार, माझं नाव बापू आणि तुम्ही पाहत आहात spiritual health Marathi YouTube channel. आजचा विषय आहे करणी बाधेची ओळख. जर तुम्हाला असा संशय वाटत असेल की कोणीतरी तुमच्यावर काहीतरी वाईट केलंय, ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. करणी म्हणजे एखाद्यावर जाणीवपूर्वक केलेला तांत्रिक किंवा काळा जादूचा प्रयोग. हे अनेक प्रकारांनी केलं जातं. काही वेळा एखाद्याच्या यशावर जळून, काही वेळा सुडाने किंवा पैशासाठी. भारताच्या अनेक भागांमध्ये आजही करणी प्रथा अस्तित्वात आहे. काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी इतरांचे नुकसान करत असतात. चला तर पाहूया करणी बाधा असल्याचे 10 प्रमुख लक्षण. 1. अचानक आजारपण. वैद्यकीय कारण नसताना वारंवार आजारी पडणं आणि डॉक्टर मात्र म्हणतात तुमचा रिपोर्ट नॉर्मल आहे, तुम्ही तर ठीक आहात. 2. झोप न लागणं, भयानक स्वप्न, झोपेत घाबरणं, अंगावर शहारे येणं, एकदम घाम येऊन दचकून उठणं. 3. अचानक आर्थिक नुकसान, काहीच न झालं तरी काम बिघडणं, पैसा जात राहणं, प्रगती न होणं. 4. घरात भांडण, वातावरण तणावपूर्वक, अगदी लहान गोष्टीवरून मोठं भांडण होणं. 5. देवपूजेत मन न लागणं, घरातील देवळात जमत नाही, अस्वस्थ वाटणं, सेवेत, नामस्मरणात, भक्तीमध्ये मन न लागणं, खूप आळस येणं, जांभळ्या येणं, घरात नकारात्मक ऊर्जा जाणवणं, शांततेऐवजी बेचैनी, भीती वाटणं. 7. प्रेमसंबंध किंवा विवाहात अडथळे, चांगल्या गोष्टी शेवटी बिघडतात. 8. विचित्र आवाज किंवा सावल्या जाणवणे. 9. प्रयत्न करूनही यश न मिळणं.
करणीची खात्री कशी करावी? करणीची खात्री कशी करावी? यातील काही लक्षणं जर सातत्यानं जाणवत असतील तर यावर अधिक संशोधन आवश्यक करा. पंचांग, कुंडली किंवा अनुभवी गुरुजनांची याबद्दल शहानिशा करा. घाबरू नका, प्रत्येक अडचण करणी नसते, पण शंका आल्यास योग्य मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. काय करावं? करणी बाधा आहे असं वाटलं तर काय करावं? 1. सकाळ संध्याकाळ व नित्य दत्तगुरूंचे नामस्मरण करावं. दत्तगुरूंचे भजन ऐकावं, त्यांची स्तुती गायन करावी. 2. दररोज घरात धूप, अगरबत्ती, पूजा खूप छान करावी. 3. हनुमान चालिसा किंवा दुर्गा कवचाचे पठण करावे. 4. घरात गंगाजळ किंवा साजूक तुपाचा दिवा लावावा. सातत्याने सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करावा. भक्ती करावी. दत्तप्रभूंची सेवा करावी. धर्मयुक्त चालावे. सकारात्मक वातावरण व पूजा संपूर्ण कुटुंबाने करावी. तर मित्रांनो, करणी बाधा ही खरी असू शकते, पण योग्य माहिती आणि श्रद्धा असेल तर त्यावर नक्की मात करता येते. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe नक्की करा. तुमचे अनुभव किंवा प्रश्न कमेंटमध्ये लिहा, आम्ही नक्की उत्तर देऊ. श्री Gurudev Datta. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta.